तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम लाईफस्टाईल या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदमय जावो. तर आज आम्ही वर्षभर टिकेल एवढा मसाला करणार आहे, तर ते मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. आमची पद्धत तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आम्ही मसाला करतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व तुमच्याकडे मसाला कोणत्या पद्धतीने केला जातो तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगावं. आम्ही त्या मसाल्याबरोबर कांदा लसूण मसालाही करणार आहे, तर त्याचीही रेसिपी नक्की शेअर. इथे मसाल्यासाठी पावशेर हळकुंडे फोडून घेतलेले आहेत. आता हे छानपैकी तळायचे. आम्ही मसाला चुलीवरतीच भाजतो, म्हणजे खूप छान असा भाजला जातो. तर हळकुंड गरम तेलकट आहे तर ते मिरच्यांवरती काढायचे, म्हणजे मिरचीला परत एक्स्ट्रा तेल लावून भाजायची गरज नसते. त्यानंतर इथे अर्धा किलो धने, घरचे हे गावरान धने आहेत तर ते घेतलेले आहेत. तुम्ही विकत मिळतात तेही गावरान वापरू शकता. स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. त्यानंतर खडा मसाल्यामध्ये सर्व खडा मसाला हा 50-50 ग्रॅम घेतलेला आहे. खडा मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो 50 ग्रॅमच घ्या. खूप जास्तही घातला तर त्याची चव वेगळीच लागते व खूप जास्त तिखटही होतो. इथे अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आमच्या घरच्या झाडांचे आहे, तर ते अर्धा किलो घेतलेलं आहे. याच्या थोड्याशा पातळ फोडी करून ते भाजून घेणार आहेत. व इथे लवंग व मिरी ही 50-50 ग्रॅम घेतलेली आहे. दालचिनी पण 50 ग्रॅम घेतलेली आहे. आता खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजल्यानंतर कांदा लसूण मसाला करायचा आहे, तर त्यासाठी मी आधीच 1 किलो भरेल एवढा कापून 1 किलो भरेल एवढे कांदे मी चिरून घेतले होते व उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. कांदा लसूण मसाला करताना जर कांदा डायरेक्ट तळायला घेतला तर खूप वेळ खातो व तेलकटही राहतो, मऊही राहतो. त्यामुळे आपला मसाला खूप जास्त दिवस टिकत नाही. तर जास्त दिवस टिकवायचा असेल तर अशा प्रकारे कांदा चिरून उन्हामध्ये 2-3 दिवस चांगला कडक असा वाळवून घ्यायचा व नंतरने तळायचा. खूप छान कडक होतो व आपला मसालाही खूप जास्त दिवस म्हटलं तरी टिकतो, अजिबात जाळी धरत नाही. ही ट्रिक नक्की वापरून पहा. ओला कांदा कधीही मसाल्यासाठी भाजत बसायचा नाही, तर अशा प्रकारे वाळून भाजायचा. खूप पटकनही भाजतो, आपला मसालाही खूप असा टिकतो. चला तर मग आता तुम्हाला तळून दाखवते. पहा, अशा प्रकारे तेलामध्ये टाकला म्हणजे अगदी पटपट असा लाल होतो. आपल्याला खूप पटकन असा तो काढायला लागतो, नाहीतर खूप जास्त प्रमाणात लाल होतं. तर पहा, अशा प्रकारे छान असा भाजून होतो. कडक भाजला म्हणजे आपला मसालाही खूप छान असा टिकतो, अजिबात त्याला मॉइश्चर धरत नाही व मसालाही खूप दिवस टिकतो. पहा, तळून झाल्यानंतर कसा कलर आलेला आहे. तुम्हाला ज्या कलरवर आवडेल त्या कलरमध्ये तुम्ही भाजू शकता. खूप डार्कही तुम्हाला आवडत असेल तर डार्क भाजा किंवा असा जर कलर आवडत असेल तर असा भाजा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजू शकता. तर मी तुम्हाला आता पुढे फास्टमध्ये दाखवते. पहा किती भारी व पटपट असा भाजून होतो. अगदी कितीही आपण कांदा पटकन असा भाजू शकतो. मगाशी मसाला दाखवता, खडा मसाला दाखवताना जायफळ राहिले होते, तर एक जायफळ घालणार आहे. जायफळमुळे चवही खूप छान येते, वासही खूप छान असा येतो. तर आता आपले धने भाजून झालेले आहे, धने भाजलेले आहेत, त्याच्यामध्येच आता आपण सर्व खडे मसाले भाजून घेणार आहे. खडे मसाले खूप जास्तही भाजायचे नाही, अगदी थोड्या प्रमाणात गरम करून घ्यायचे. खूप जास्त प्रमाणात भाजले तर त्याचा वास कमी होतो, तर फक्त गरम करून घ्यायचे. भाजलेले धन्यामध्ये ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते गरम होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर कच्चे ठेवायचे असतील तर ठेवा, पण कच्चे मसाल्याचा थोडा वास स्ट्रॉंग येतो, तर असे थोडेसे गरम करून घ्या.
कोणी बी.
कांदा लसूण
आपल्याला माहितीच नाही कोणचा गजा घर कुठं त्याचं काय कावा गेलंच नाही.
ती तात्यांनाच लावाय पाहिजे होतं डंकवाला.
हा.
अगो बाई, लय थोडा झाला मसाला तर.
पण ती अगं ती काय झाले, किती भरला?
3.75 किलो भरला सर्व.
थोडा झालाय मग आता ती मिरच्या मोजून नेते होय.
नाही, कशाचं मोजन माप काय.
ही वायला केलं आणि ती वायला केला.
ती कांदा लसूण
झेल कांदा लसूण.
ती कवा खायचं
त्यातच मिसाळला का मग त्यांनी.
हा, आम्ही म्हणते ते गजाचंच आहे या.
गज्या नाही, गज्याचं काहीतरी पायाला झाले ना, आणि तीच तर कुठं ते बाई नाही कुठं ती सुनका कुठलं कुठं करणार चांगला की मग.
चांगला केलाय हे. थांब, मला फोटो काढू दे थोडं उचक ना तोंड ते.
ती काय लावते त्याच्यात ती लसण.
लसणाचं ह्याचं असतं.
थांब. साबुदाण्याच्या पापड्या मी केलेल्या आहे, तर त्याची रेसिपी नक्की शेअर केलेली आहे, नक्की पहा. खूप छान अशा होतात. तर पाहू शकता किती भारी असे दिसत आहेत. इथे मी आदल्या दिवशी अर्धा किलो साबुदाणा चांगला भिजत ठेवलेला होता. पहा, अशा प्रकारे साबुदाणा हा मोकळा झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला तो वापरताना खूप पटकन असा छान वापरायला येतो. शिजतानाही साबुदाणा खूप पटपट असा व दाणेदार असा फुलतो. तर त्या साबुदाण्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचे. पापडांमध्ये जर तुम्हाला मीठ कमी आवडत असेल तर कमी टाका, पण चवीनुसार मीठ टाकून आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता मी कलरमध्ये करणार आहे, तर तुम्हाला कलरमध्येही करून दाखवणार आहे. अशा प्रकारे मिक्स करून झाले की प्रत्येक भांड्यामध्ये तुम्हाला जेवढ्या कलरच्या करायच्या आहेत तेवढे भांड्यामध्ये वेगवेगळ्या भांड्यांमध्ये मी काढून घेणार आहे. इथे मी 3 कलर व एक पांढरा कलर असा करणार आहे. तर पहा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कलर कोणतेही वापरू शकता. इथे मी लाल, हिरवा व केशरी कलर वापरणार आहे व एक पांढरा. अशा प्रकारे कलर सर्व टाकून झाले की ते मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना थोडंसं अगदी किंचित असा पाण्याचा वापर करायचा, म्हणजे कलर प्रत्येक साबुदाण्याला लागेल. तर इथे लाल कलर टाकला होता, पण लाल कलर थोडा कमी टाकल्यामुळे त्याचा गुलाबी कलर झालेला आहे. त्यानंतर ते हिरवा कलरही अशाच प्रकारे आता सर्व कलर मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर कलर आवडत नसतील तर तुम्ही प्लेन पांढराही करू शकता. तर इथे आता मी 4 प्रकार केलेले आहेत. इथे प्लॅस्टिकच्या भरण्यांची मी झाकणं घेतलेले आहेत. प्लॅस्टिकचे झाकणं घेतले म्हणजे पटकन असे ते आपल्या पापड्या निघतात. त्याला अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं म्हणजे आपल्या पापड्या पटकन अशा मोकळ्या होतात. जर स्टीलची भांडी घेतली तर त्याला चिकटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे खूप जास्तही भरायचे नाही व खूप कमीही भरायचे नाही, अगदी मापात हे भरून घ्यायचे. प्रत्येक होल बुजल अशा प्रकारे यामध्ये साबुदाणा घ्यायचा. जेवढी तुम्हाला पातळ जाड आवडेल त्याप्रमाणेही तुम्ही घेऊ शकता. तर मी सर्व झाकणांमध्ये आता हे साबुदाणा भरून घेणार आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे मल्टी कलरमध्ये आवडत असेल तर प्रत्येक कलरचे थोडे थोडे साबुदाणा घेऊन तो एकत्र मिक्स करून अशा प्रकारे ठेवा. खूप छान अशी डिझाईन नंतरनी मिक्स कलर दिसतो. तर इथे पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे व त्यावरती आपण एक चाळण ठेवणार आहे. तुम्हाला जर मोठ्या क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर मोठं पातेलं आणि मोठी चाळण ठेवू शकता. तर अशा प्रकारे चाळणीवरती ठेवल्यावर ही झाकण चाळणीवरती ठेवायची व वरनी झाकण ठेवून 10 मिनटं वाफ काढून घ्यायची. 10 मिनटामध्ये आपला साबुदाणा खूप छान असा मोठा व टपोरा होतो. तर तयार झालेल्या आहेत आपल्या पापड्या. आता ह्या साबुदाण्याच्या पापड्या गरम आहेत तोपर्यंतच पलटी करून घ्यायच्या. तर एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे व त्यामध्येच हे झाकण फक्त पलटी करायचे. पहा, तयार झालेली आहे आपली साबुदाणाची पापडी. दिसायला तर अगदी छान अशी दिसते. तुम्ही तर पुढे पाहालच, मी जवळून तुम्हाला दाखवणार आहे बाहेर कशा प्रकारे त्याला चकाकी आलेले आहे ते. पहा, अशा प्रकारे मी सर्व काढून घेतलेले आहेत व आता उन्हामध्ये त्या चांगल्या वाळवून घ्यायच्या. अगदी पटकन अशा वाळतात. तर पहा, बाहेर उन्हामध्ये किती छान व चकाकी त्याला आलेल्या आहेत. दिसायलाही तेवढ्याच खूप छान व चवीलाही भारी लागतात. तर नक्की या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे साबुदाण्याच्या पापड्या करून पहा. अगदी कमी व मेहनतीमध्ये खूप छान असा रिझल्ट आहे. तर खूप भारीही लागतात व थोडा वेळ झाला की पलटी करून घ्यायच्या. तयार झालेल्या आहेत. वाळल्यानंतर पहा कशा प्रकारे दिसतात. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.